सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा. तर तुकाराम महाराजाच्या कीर्तनामध्ये सगळे जण एकरूप होऊन दंग होऊन आपल्या तुकाराम महाराजांचे वेदावल्या पावल्या खेळतात. खूप सुंदर असा सोहळा चाललेला आहे मैत्रिणींनो. तर खरंच नेत्रदीप असा सोहळा आहे, अगदी डोळ्याचे पारणं फिटेल असा हा सोहळा आहे. सगळेजण अगदी पांडुरंगाच्या या दरबारामध्ये खूप सगळा आनंद घेतात ते. तर खूप सुंदर सुंदर असं कार्यक्रमांचं आयोजन नियोजन केलेलं आहे मैत्रिणींनो. तर आजपर्यंत जे जे सकाळपासूनचे कार्यक्रम झालेले आहेत ते सगळ्यांनी आपल्या व्हिडिओद्वारे पहा.
कोणता बदलायचा कोणता बदलायचा कोणता? ऐका.
करता
तर संगमनेर अकोला तालुक्याच्या वतीने हा नामसोहळा चाललेला आहे आणि रोज संध्याकाळी आमटी भाकरीचे महाप्रसाद असतो. तर रात्री तर इतकी जास्तीची संख्या होती, तर जवळजवळ पुकार केला तर दहा हजार लोकसंख्या होती आणि इतके सारे भाकरीचे कॅरेट आले होते की जवळजवळ दोनशेच्या आसपास भाकरीचे कॅरेट भरलेले होते. तर रोज बारा ते पंधरा गावाच्या आसपास गावांची भाकरीचे जेवण म्हणजे भाकरी असतात आणि इथे आमटी बनवली जाते. तर रोज असा महाप्रसादाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर काल्याचं कीर्तन आहे मैत्रिणी. तर त्या काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी सगळ्या आपल्या सप्ताहाचा काला एक सगळ्या सप्त्याचं सार शेवटच्या दिवशी काल्याच्या कीर्तनामध्ये असतं आणि तो महाप्रसाद आपल्या महाराष्ट्राची शान अशी आहे. तर महा महाराष्ट्राची शान म्हटल्यावर पुरणपोळी हा स्वयंपाक, कारण हा सगळीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे जेवण खूप नावाजलेलं आहे आणि असा हा जेवणाचा प्रकार आहे. तर सगळं आमचं बोटा गाव आणि बोटा गावातील आसपासच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत, माळवाडी, तळपेवाडी, कुऱ्हाडे वस्ती, तळपेवाडी अशी म्हणजे जेवढ्या वाड्या वस्त्या आहेत तेवढ्या सगळ्यांनी प्रत्येकी घरोघर एकावन्न पोळी द्यायची आहे, तर असं महाराजांनी सांगितलेलं आहे. तर कोण जे आतापर्यंत सप्ताह कालावधीमध्ये आलेले नसाल तर त्यांनी उद्याच्या मिरवणुकीच्या सोहळ्यामध्ये या आणि परवा काल्याचं कीर्तन आहे त्या कीर्तनामध्ये सहभागी व्हा.
तुका म्हणे जरा काहीतरी गोष्टी बोलत नाही. अशा प्रकारे पंच्याहत्तर पावण्याच्या वतीने तुकाराम महाराजांचा जयघोष या बोटा गावामध्ये होतोय. सर्व थोडक्यात कीर्तिदारांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. की संत पूजनाची सेवा ज्या जठार परिवाराने या ठिकाणी स्वीकारली, त्यांचा सन्मान या ठिकाणी महाराजांच्या हस्ते होतोय. चला, अविनाशी कुराडे ज्ञानेश्वर देवस्थान उद्याची ज्यांची आमटीची सेवा आहे, आजची आमटीची सेवा ज्यांची ते शिवप्रसादजी गोळवा यांचाही सन्मान राहून गेलेला आहे. विनंती शिवप्रसादजी गोळवा साहेब ते इकडे या. गावगावची मंडळी जरी आली, सगळी गावगावची आली, खूप खूप धन्यवाद आहे. चला, शिवप्रसाद रामप्रसादजी गोळवा यांचा सन्मान या ठिकाणी होतोय महाराज मंडळींच्या शुभ हस्ते. उद्याची आमटीची सेवा ज्यांची आहे ते समर्थ फर्निचरचे मालक वाल्मिकी चौधरी यांना खूप खूप.
वाचक मंडळी गावोगाव सप्ताहामध्ये पाहतो पन्नास, पंचवीस, दहा, अकरा काही ठिकाणी पारायणाची बोंबाबोंब झाली, पण इथं सहाशे साडेसहाशे वाचक आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये तुकोबारायच्या अभंगाचं पारायण आपल्याकडे पहिल्यांदा होतंय. सुंदर सेवा. या पारायण वाचक मंडळीला सकाळची नाश्त्याची आजची जी सेवा होती ते बेलापूर गावचे आमचे मित्र सन्माननीय दिलीपराव रखमाजी कोकाटे, त्याचप्रमाणे त्यांचे व्याही आमचे मित्र लीलाधर शेठ महाले आणि योगी रामदास बाबा देवस्थानचे अध्यक्ष रबाजी शेठ फापाळे, सुंदर भरपेट अशा स्वरूपाचा नाश्ता या परिवाराने दिलाय. त्याला सांगितलंय मी त्यांना सत्कार चालू करा. महाराज मंडळी मगाशी नावं घेतली त्यांनी गावोगावची, घारगाव, बोरबन, कोठे बुद्रुक, वनकुटे, बोरजरी, टेंबरेवाडी, नांदूर खंडरमाळ, भावपठार, खंडरमाळ, येथेवाडी, शिरोळेमाळा. चला सर्व मंडळी ज्यांची नावं घेतली चला.
हे संगमनेर अकोले होत आहे. यांना विनंती करतो की आपण आपल्या पंक्तीचा सन्मान देऊन जायचा आहे. किशोर महाराज धुमाळ, संतोष महाराज जाधव आले का?